नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. काया नहीं तेरी नहीं तेरी, काया नहीं तेरी नहीं तेरी, मत कर मेरी मेरी। ये तो दो दिन की जिंदगानी, जैसा पत्थर ऊपर पानी, ये तो होवेगी कुर्बानी। जैसा रंग तरंग मिलावे, ये तो पलक पीछे उड़ जावे। अंते कोई काम नहीं आवे, सुन बात कहूँ परमानी। वहां की क्या करना गुलामी, तुम तो बड़े है बेईमानी। अब मत गाफल रहना बंदा, झूठा लगा जनतक का धंदा, पड़ा मोह काल का फंदा। कहत कबीरा सुन नर ज्ञानी, ये शिख हृदय में मानी, तेरी हूँ बात कही समजानी. संत कबीर. कबीरजी म्हणतात, हा देह तुझा नाही, उगीच हा देह माझा माझा करू नकोस. हे जीवन नाशिवंत आहे, ते टिकणार नाही. जसे दगडावर पाणी टिकत नाही, ते वाहून जातं आणि नष्ट होतं. दगड मातीप्रमाणे पाण्याशी मैत्री करत नाही, त्याला रोखून धरत नाही, साठवून ठेवत नाही. हे जीवन सुद्धा क्षणभंगूर आहे, ते पाण्याच्या बाष्पीभवनासारखे उडून जाणारं आहे. मानवी आत्मा हा तरंगाच्या स्वभावासारखा आहे. प्रवाहशील राहणं त्याचा स्वधर्म आहे, त्यातच आत्म्याचे हित आहे. खरं तर वाहत्या पाण्यात रंग कसा टिकेल? माणूस जीवनाच्या वाहत्या पाण्यात असेच रंग भरायचा प्रयत्न करतो. आयुष्यातही आवड, रंग आणि मर्यादित आनंद अल्पकाळच टिकणारे आणि एक दिवस नाहीसे होणारे असतात. जो आनंदाचा खरा स्रोत आहे, शाश्वत सुखाची जी साधने आहेत ती सोडून या साधनांवर प्रेम करण्यात काय हशील आहे? हे मानवा, ही संसाधने आणि हे वैभव शेवटी हे सगळं इथे सोडून जावं लागतं. त्याचा काहीही उपयोग नाही, शाश्वत सुखासाठी तर नाहीच. हे माणसा, तू खूप अप्रमाणिक आहेस आणि जीवनाच्या दैवी प्रेमाच्या वास्तविक आनंदापासून वंचित आहेस. गाफील राहू नकोस, मोहजाळात फसू नकोस. या मायेचे रहस्य ज्याला कळते तो मनुष्य ताबडतोब अहंकाररहित होतो आणि निर्वाण प्राप्त करतो.